आज आहे मार्गशीर्षातला गुरुवार आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवर आपण लाईव्ह येणार आहोत गुरुवारचा संपूर्ण स्वयंपाक करण्यासाठी. बऱ्याच जणांना नोटिफिकेशन येत नाही म्हणून मी खास करून या चॅनलवर सुद्धा थोडा वेळ लाईव्ह आलेली आहे तुम्हाला सांगण्यासाठी की आपला दुसरा चॅनल आहे Sarita's kitchen food and blogs, यावर तुम्ही जा आणि आत्ता हा लाईव्ह संपला की लगेच तिकडे लाईव्ह चालू करणार आहे. लाईव्ह नक्की जॉईन करा. तर लाईव्ह कसा जॉईन करायचा, एकतर तुम्हाला नोटिफि नोटिफिकेशन येईल, जर ते नाही आलं तर तुम्ही चॅनलवर सर्च करा Sarita's kitchen food and blogs असं यूट्यूबवर सर्च करा. तुम्ही जर ओपन केलं तर तिथे लाईव्ह दिसेल, तुम्ही त्या रेड असा मार्क येतो ना त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला लाईव्ह दिसायला सुरुवात होईल. ओके, तर आज आपण संपूर्ण स्वयंपाक करणार आहोत. माझ्यासोबत जवळपास काल मी दोन्ही पोस्ट केल्या होत्या तर पन्नास जणींच्या मला रिप्लाय आले होते की ताई आम्ही तुमच्यासोबत करतोय. शिवाय कालच्या लाईव्हमध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी सामानाची तयारी करून ठेवली आहे. तर आजचा मेनू सांगते आणि मग आपण इथेच थांबू आणि दुसऱ्या चॅनलवर लगेच लाईव्ह करू. तर आपण करणार आहोत खजुराची खीर, ज्याला साखर गूळ काहीच लागत नाही, मखाने आणि खजूर लागतात, शिवाय दूध लागतं. त्याचबरोबर आपण करणार आहोत मटार आणि बटाट्याचा रस्सा, ज्याला तुम्हाला उकडलेले बटाटे लागतील, मटार लागेल ताजा किंवा फ्रोझन, टोमॅटो लागेल, थोडेसे असे खडे मसाले लागतील. त्याचबरोबर आपलं फोडणीचं जे काही साहित्य असतं ते लागणार आहे आणि आपले नेहमीचे पावडर मसाले, ज्यामध्ये मुख्यत्वे करून हळद, मिरची पावडर, धनेपूड आणि गरम मसाला लागेल. त्याचबरोबर आपण फोडणीची अळूवडी करतोय, ज्यामध्ये तुम्हाला अळूची वडीची पानं लागतील, बेसन लागेल, तांदळाचं पीठ लागेल, ओल्या नारळाचा चव लागणार, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा, किंवा तुम्ही लसूण वापरताय तर लसूण मिरची आणि आल्याचा ठेचा, कोथिंबीर लागेल, त्याचबरोबर तीळ, ओवा, धनेपूड, जिरेपूड आणि लिंबाचा रस, बस इतकंच लागणार आहे. मिरची पावडर शक्य असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर वापरा. आणि त्याच्या फोडणीसाठी आपलं नेहमीचं फोडणीचं साहित्य मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि दाण्याचा कूट, बस इतकंच लागतं. आणि आपण करणार आहोत तोंडली भात किंवा मसाले भात. त्याच्यासाठी आपल्याला तोंडली लागेल, तांदूळ लागेल, गोडा मसाला लागणार आहे आणि आपलं फोडणीचं साहित्य, थोडा ओला नारळाचा चव, टोमॅटो, बस इतकंच लागेल. आणि अजून काय करतोय आपण, हे आपण सगळं करणार आहोत. मला आता पदार्थच आठवत नाहीत. येस, हे चार तरी पदार्थ मुख्यत्वे करून आपण करतोय. त्याचं साहित्य खूप जणींनी तयार ठेवलेलं आहे, कारण मी लिस्ट ऑलरेडी दिली होती. माझी पूजा मांडून झाली आहे. आपला लाईव्ह संपला की मग मी पूजा म्हणजे कहाणी वगैरे वाचून आरती वगैरे करणार आहे. ठीक आहे, तर तेव्हा संध्याकाळची वेळ असेल, स्वयंपाकसुद्धा तयार असेल, छान नैवेद्य दाखवून मग पूजा करायची. तर कोण कोण माझ्यासोबत येणार आहे पटकन कमेंटमध्ये मला सांगा आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवर पाच मिनिटामध्ये लाईव्ह येते. माझी तयारी बरीच करून झाली आहे. जर माझ्यासोबत तुम्ही करणार असाल तर खजूर थोड्याशा गरम दुधामध्ये बिया काढलेले खजूर, एक पंधरा वीस खजूर घ्या, गरम पाण्यामध्ये भिजत घाला. आपण सुरुवात खिरीपासूनच करणार आहोत. धन्यवाद.